राज्यातील नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीचा बिगुल वाजलाय. त्यासाठी आता मतदानाची तारीख जाहीर करण्यात आली आहे. त्यानुसार 2 डिसेंबरला मतदान होणार आहे, तर 3 डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. या निवडणुकीसाठीची सर्व तयारी झाल्याची माहिती निवडणूक आयोगाने दिली आहे. विरोधकांनी केलेल्या दुबार मतदानावरही निवडणूक आयोगानं स्पष्टीकरण दिलंय. अशा प्रकारचे संभाव्य दुबार मतदार रोखण्यासाठी निवडणूक आयोगानं डबल स्टारची स्ट्रॅटर्जी आखल्याची माहिती राज्य निवडणूक आयोगानं दिली आहे. राज्यातील 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतींच्या मतदानाच्या तारखा जाहीर करण्यात आल्या. दोन्ही निवडणुकांसाठी 2 डिसेंबरलाच मतदान होणार आहे. त्याचा निकाल 3 डिसेंबरला जाहीर होणार आहे. विशेष म्हणजे विरोधकांचा एवढा विरोध असतानाही ही निवडणूक EVMवरच घेण्यात येणार आहे. आता त्यासाठी अगदी 4 नोव्हेंबरपासूनच आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. राज्यातील 29 महापालिका, 32 जिल्हा परिषदा, 42 नगरपंचायती, 336 पंचायत समित्या आणि 246 नगरपालिकांची मुदत संपली आहे. त्यासाठी निवडणुका घेण्यात येणार आहेत. त्यात आता पहिल्या टप्प्यामध्ये नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका घेतल्या जाणार आहेत. राज्यातील विरोधी पक्षांनी दुबार मतदार याद्यांवरून चांगलंच रान पेटवलं होतं. त्यावर निवडणूक आयोगानं एक स्ट्रॅटर्जी आखली आहे. मतदार यादीत दोनदा नाव असलेल्या नावांपुढं डबल स्टार करण्यात आलाय. त्यानुसार डबल स्टार असणाऱ्या मतदाराला इतर ठिकाणी मतदान करणार नसल्याची हमी द्यावी लागणार आहे. डबल स्टार असणाऱ्या मतदाराच्या बोटाला शाई लावलेली असणार. डबल स्टार असणाऱ्या मतदाराच्या बोटाला शाई लावलेली असल्यानं इतर ठिकाणी मतदान करता येणार नाही. मतदानाच्या 2 दिवस आधी दुबार मतदारांची निश्चित संख्या स्पष्ट केली जाणार असल्याचं निवडणूक आयोगानं सांगितलंय. ज्या मतदाराच्या नावापुढं डबल स्टार असेल तो कोणत्या केंद्रावर मतदान करणार याची माहिती द्यावी लागणार आहे. त्यानुसार त्यानं मतदान केल्यानंतर तशी माहिती दुसऱ्या केंद्रावर दिली जाणार असल्याचं निवडणूक आयोगानं स्पष्ट केलंय.